नमस्कार, माझे नाव साक्षी गजानन काळे. माझ्या शाळेचे नाव PMC जिल्हा परिषद प्रशाला एरंडेश्वर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. इयत्ता 10वीची विद्यार्थिनी मी. विषय मानते गांधी विचार आजचे युवक. काय होते गांधी विचार? आजच्या युवकांना माहीत आहेत का? नाही. त्यांना कसे माहीत असणार? ते खूप मॉडर्न आहेत ना. अहो, आजच्या युवकांनी जाणून घ्यायला पाहिजे गांधी विचार काय होते, गांधी विचारांचा पाया काय होता. पण ते आम्हाला जमतच नाही. आम्ही कशाला त्या गांधी विचारांच्या पायांवर चालणार? आम्ही कशाला त्या गांधी विचारांना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार? बरोबर ना? मी तुम्हाला थोडक्यात गांधी विचारांचा पाया सांगते. गांधी विचारांचा पाया म्हटलं की सत्य, अहिंसा, स्वावलंबन, साधेपणा आणि समता. म्हणजेच काय? मन, विचार आणि कृतीतून कुणालाही दुखवू नये असा व्यापक अर्थ होतो. आणि आजचे युवक करतात तरी काय? आजचे युवक स्वतः खुश राहू शकत नाहीत तर ते दुसऱ्यांना काय खुशी ठेवणार? बरोबर ना? अहो, आजच्या युवकांचा विचारांचा पाया म्हटलं की फक्त आणि फक्त एकच, ते म्हणजे मोबाईल बघणे आणि तेवढाच विचार करणे. अहो, या जगात सत्य ही कल्पना खूप धूसर होत चाललेली आहे. आता या जगात कुणी सत्यच बोलत नाहीये. आता निघाले तर काय? फक्त आणि फक्त social media, social media, social media. आणि त्या सोशल मीडियात आहे तरी काय? काहीच नाही हो. खोट्या बातम्या, बनावटी कहाणी आणि प्रचार, बस एवढंच. आणि याच्यामुळेच तर आजचे युवक वाया जात आहेत. अहो, म्हणून तर म्हणतात या युवकांना गांधी विचारांचा खूपच गरज आहे. कारण की गांधी विचार जर आजच्या युवकांनी स्वतःच्या मनात एकदा जर जपून ठेवले आणि त्या विचारावर चालायचा जर प्रयत्न केला तर हे नक्कीच एक जबाबदार नागरिक आणि एक चांगला युवक म्हणून ओळखले जातील. गांधीजींनी जगाला दिलेला संदेश मी एका शायरीतून सांगते. सत्याचा मार्ग कठीण पण खरा, सत्याचा मार्ग कठीण पण खरा, अहिंसेचा दीप उजळेल सारा, गांधींचा वारसा हृदयात जपावा, प्रेमाचा संदेश जगाला द्यावा, गांधींचा वारसा हृदयात जपावा, प्रेमाचा संदेश जगाला द्यावा. गांधीजी म्हणत, जिथे सत्य तिथे स्वातंत्र्य, जिथे सत्य तिथे स्वातंत्र्य. आपण स्वातंत्र्य झालो, आपण स्वातंत्र्य झालो हे आजच्या युवकांना कधी कळतं? 15 ऑगस्ट, 26 जानेवारी. फक्त हे दोनच दिवस त्यांचं देशप्रेम एवढं असतं की बस बघायचं कामच नाही. आणि बाकीचे दिवस हे करतात तरी काय? काहीच नाही हो. फुकटच्या STमध्ये बसून जाणे आणि न करणे त्या STमधील सीटांची नटबोल्टच घरी घेऊन येणे, बरोबर ना? अहो, आपण स्वातंत्र्य झालो तरीही आज आपल्याला पानपोईवरचा ग्लास साखळीनेच बांधून ठेवावा लागतो, असं का? गांधीजी दुसरी एक गोष्ट नेहमी म्हणत की खेड्याकडे चला, खेड्याकडे चला. पण आजच्या युवकांना म्हटलं आपण खेड्याकडे जाऊ, खेड्यांना नवीन रस्ता देऊ, खेडं स्वच्छ करू, तर आजचे युवक करणार, खेडं तर स्वच्छ करणार हो, 100% करणार, मात्र फोटो काढणार, स्टेटस लावणार, इंस्टाग्रामला स्टोरी लावणार, बरोबर ना? अहो, आता निघालेच ना, जिकडे पहा तिकडे फक्त आणि फक्त इंस्टाग्राम आणि इंस्टाग्रामच्या स्टोऱ्या, एवढंच.
ते कधी तुम्ही गांधीजींना बघितले का? डोक्यावर कचऱ्याचं टोपलं, हातात झाडू घेऊन फोटो काढलेला? नाही ना. कधी संत गाडगे महाराजांना बघितले का? डोक्यावर कचऱ्याचं टोपलं, हातात झाडू घेऊन फोटो काढलेला? नाही ना. मग ते एवढे महान असूनही त्यांनी फोटो काढून जगाला सिद्ध करून दाखवले नाही की आम्ही देशासाठी एवढे प्रयत्न केलेत, आम्ही देश एवढा स्वच्छ केलाय, असं कधी म्हणले का होती? नाही ना. आणि मग ते देशसेवा करून करून, स्वच्छता करून करून झाले महान आणि आम्ही फोटो काढू काढूच राहिलो लहान. बरोबर ना? अहो, आपण ज्यांना शिवरायांचे मावळे म्हणतो ते शिवरायांचे मावळे असे का हो? शिवरायांचे मावळे सकाळी लवकर उठे, युद्धाला धावत सुटे. सकाळी लवकर उठे, युद्धाला धावत सुटे. प्राण जाये पण पीछे नाही हटे, प्राण जाये पण पीछे नाही हटे. आणि आजचे युवक, आजचे युवक सकाळी उशिरा उठे, दारूच्या अड्ड्याकडे सुटे. सकाळी उशिरा उठे, दारूच्या अड्ड्याकडे सुटे. बाटली फुटे पण पीछे नाही हटे, बाटली फुटे पण पीछे नाही हटे. अहो, शिवरायांचे मावळे असे नव्हते. शिवरायांचे मावळे खूप वीर होते, खूप शूर होते. मी जाता जाता एवढंच म्हणेल, मी जाता जाता एवढंच म्हणेल की आजच्या युवकांनी गांधी विचार जाणून घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे, त्या विचारांवर चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच हे एक जबाबदार नागरिक म्हणून ओळखले जातील आणि नक्कीच हे प्रगतीपथावर गेल्याशिवाय राहणार नाहीत. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवते. धन्यवाद.